धनगर आरक्षणाचा प्रश्न सभागृहात मांडणार, लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांचे मत. बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी धनगर आरक्षणासाठी केज तालुक्यातील केकतसारणी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. त्या ठिकाणी आमरण उपोषणाला आज मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 3 वाजता जाऊन भेट दिली. यावेळी त्यांना धीर दिला आणि हा प्रश्न आपण सभागृहात मांडणार असल्याचे व्यक्त केले. केज तालुक्यातील केकतसारणी या ठिकाणी धनगर आरक्षणासंदर्भात धनगराला एसटीचे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी धनगर समाज बांधव हे केकतसारणी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. ते गेली 1 जुलैपासून आमरण उपोषण करत आहेत. आज 9 जुलै रोजी बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी तेथे जाऊन त्यांना धीर दिला आणि उपोषण मागे घेण्याची विनंती केली. तसेच आपण हा धनगर आरक्षणाचा प्रश्न सभागृहात मांडणार असल्याचा शब्द त्यांनी धनगर समाज बांधवांना दिला आहे.
माझा पूर्ण पाठिंबा आहे, इथे इथे जाहीर करतो. आणि अशाला असं मी सभागृहात मांडणार, ते सभागृहात मांडले तुम्हाला कळेल. 22ला सेशन चालू होते, 23ला बजेट आहे, 23च्या नंतर 25च्या नंतर कधी बी ज्यावेळेस 12 तारखेपर्यंत अधिवेशन आहे तोपर्यंत मला ज्या दिवशी मला बोलण्याची संधी मिळणार आहे त्या दिवशी मी हा विषय बोलतो. आणि माझा तो आयुष्यातला पहिला पीच असणार आहे लोकसभेत, त्या भाषणातच मी तुमचा विषय बोलणार. आणि.